प्रभाग 2 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार श्री संतोष चिकोडे आणि सौ अरुणाताई कोलते यांच्या प्रचारादरम्यान नागरिकांचा भरघोस प्रतिसाद पाहावयास मिळत आहे. संतोष चिकोडे आणि अरुणाताई कोलते यांनी मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून आतापर्यंत त्या भागात विकास कामे केलीच, पण स्वखर्चाने देखील अनेक कामे केली आहेत. आजच्या प्रचारादरम्यान त्यांना मिळणाऱ्या प्रतिसादाबाबत जाणून घेतले ते अभिजित मांगले यांनी.
दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरुणोदय तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। घड्याळे चिन्ह लक्षात ठेवा, सर्वांना सांगा, आपल्या हातात काय, घराच्या भिंतीवर काय, घड्याळे चिन्ह.
नमस्कार, सध्या आपण आहोत गडहिंग्लज येथील प्रभाग 2मध्ये. प्रभाग 2मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संतोषदादा चिकोडे व अरुणताई कोलते यांचा प्रचार गल्ली गल्लीत सुरू आहे आणि आपण पाहिलं असेल मगासपासून की त्यांना सर्वच गल्लीमध्ये, सर्वच घराघरामध्ये एक उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे. त्याच अनुषंगाने आपल्यासोबत संतोषदादा आहेत. संतोषदादा, काय वाटतं, मागील काही दिवस मी पक्षाच्या मार्फत प्रचार करत आहात, कशा प्रकारे प्रतिसाद भेटत आहे?
प्रभाग क्रमांक 2मध्ये सर्व सुज्ञ मतदारांना माझा प्रथम नमस्कार. गेली 5 वर्ष आम्ही या क्षेत्रात समाजसेवा म्हणून काम करत आहोत, त्यामुळं हे निवडणूक वगैरे आम्हाला काही नवीन नाही. याआधी आम्हाला कामाचा भरपूर अनुभव आहे, त्यामुळं लोकांच्या जवळ आम्ही गेलो की आमची ओळख कुठल्याही लोकांना मी संतोष चिकोडे किंवा या अरुणा कोलतेताई म्हणून सांगायची गरज नाही. आणि त्या आमच्याबरोबर आम्ही ज्या पक्षातून आहोत त्या पक्षाचं काम आणि मुश्रीफ साहेबांचं काम हे इतकं प्रचंड आहे की प्रत्येक घराघरापर्यंत काय ना काय ते एक विकासाची गंगा प्रत्येक घरापर्यंत पोचलेली आहे. त्यामुळे आम्हाला कुठेही काही अडचण वाटत नाही. जिथं जाईल तिथं जोरदार आमचं स्वागत होतो आणि लोकं असं म्हणतात की तुमच्यासारखा उमेदवार मिळाला, खरोखर आमचं नशीब आहे, यापुढे आमच्या प्रभागाचं 100% कायापालट होणार याची आम्हाला खात्री आहे, असं लोकांतून आम्हाला सांगितलं जातं.
ताई, तुम्ही पण मागील काही दिवस प्रचारामध्ये फिरत आहेत, काय सांगता, कशा प्रकारे प्रतिसाद भेटत आहे?
सर्वप्रथम मी सर्वांचं धन्यवाद करते. त्यांच्या सहकार्यामुळेच मला ही उमेदवारी मिळाली आहे. मी हे प्रभाग क्रमांक 2मधून निवडणूक लढवत आहे. प्रभाग क्रमांक 2मधून सर्व लोकांची कामं, शासकीय योजना त्यांच्यापर्यंत पुरवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन. येथील काही कामं अडलेली आहेत, काही रखडलेली कामं आहेत, ती पूर्ण करण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेल. मुश्रीफ साहेबांचं काम इथे इतकं जबरदस्त आहे गडहिंग्लज शहरात की आम्ही जिथं जाईल तिथं सांगतात की मुश्रीफ साहेबांच्या बरोबर आम्ही तुमच्याबरोबरच आहे, त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. 100% विजय हा आमचाच आहे.
म्हणजे साहेबांच्या विकास कार्याच्या जोरावर नक्की तुमचा असलेला जनसंपर्क.
आमचा विजय हा हो, आमचे सर्वच्या सर्व उमेदवार आणि नगराध्यक्ष हे राष्ट्रवादी काँग्रेसचेच येणार.
धन्यवाद.